नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. आम्ही नेहमीच नवीन बातम्या, विशेष बातम्या देण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणखीनही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. तर आज एक विशेष बातमी आपण दाखवणार आहोत. आपण आलो आहोत सध्या धाराशिवमध्ये आणि धाराशिवचे एक बहुआयामी नेतृत्व. आता हे सगळे साहित्यिक आहेत आपल्यासोबत आणि साहित्यिक असल्यामुळे एक साहित्यिक भाषा बहुआयामी, ऑलराऊंडर, त्याला काय बहुआयामीच म्हणते की, तर एक बहुआयामी नेतृत्व ते या ठिकाणचे धाराशिवचे साहित्यामध्ये एक अग्रगण्य नाव घेतलं जातं ते युवराज बप्पा नळे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि विशेष म्हणजे आपण पाहता इथं टेबलवर त्यांनी वाढदिवसाला पोस्ट करून सगळ्यांना विनंती केली होती की कोणी हार तुरे आणू नका, आणायचं तर वही पेन आणा, जे की कोण्या गरीब विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याची मदत होईल. आणि बप्पाचा परिचय सांगायचा म्हटलं तर हे बप्पा साहित्यामध्ये मोठं नाव आहे. बरेच पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ कोणते कोणते पुरस्कार मिळाले. वर्षातून एक दोन तीन तरी काहीतरी पुरस्कार मिळालेले असतात. काल परवा एक पुरस्कार भेटलेलाच आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ किंवा इथं काही साहित्यिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर आज आपण त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या सांगण्यानुसार पण एक डझन वह्या आणून त्यांना भेट देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि माझ्यासोबत आहेत मराठवाडा मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, मराठवाडा स्वतंत्र राज्य झाला पाहिजे या मागणीसाठी निर्माण झालेला पक्ष मराठवाडा मुक्ती मोर्चा पक्ष, त्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष सोबत आहेत. मी त्या पक्षाचा संपर्क प्रमुख आहे. तर आज बप्पाचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. बप्पा, पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकासमोर तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद रमाकांतजी, तुम्हाला आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना सुद्धा नमस्कार.
पण आता एक सांगा, मला सुद्धा माहिती नाही, आणि विशेष म्हणजे 98 मराठी साहित्य संमेलन दिल्लीला झालं होतं, दिल्लीला, आणि दिल्लीच्या ठिकाणी तिथल्या काव्य संमेलनाचे
आला त्यांच्या दिमतीला,
अध्यक्षपद बप्पानी भूषवलं होतं. म्हणजे दिल्लीत सुद्धा एक दबदबा किंवा धाराशिवचा खुले खुले कवी संमेलन, तिथं सुद्धा धाराशिवचा दबदबा किंवा धाराशिवचा झेंडा बप्पानी दिल्लीमध्ये फडकवलेला आहे.
5 वर्ष येऊ नका भेटीला. दारोदारी फिरून वाट झिजली, अंगातील बॉडी नवी भिजली.
असं हे एक म्हणून म्हटलं बहुआयामी नेतृत्व.
दारोदारी फिरून.
तर त्यांच्यासोबत आपण आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त चर्चा करणार आहोत. बप्पा, एक सांगा, तुमची पद, आता बरेच पद आहेत, तुम्ही साहित्य परिषदेमध्ये आहेत, ते पुरातत्व खात्यामध्ये आहेत, राजकारणात आहेत, नगरपालिकेचे गटनेते होते. तर आता सध्या कोणती कोणती पदं आमच्या प्रेक्षकासाठी तुमची पदं सांगा किती आहेत सध्या?
हे रमाकांतजी, मी सगळ्यात पहिल्यांदा हे क्लिअर करतो की मी कधीच कुठल्या पदासाठी काम करत नाही. आम्ही पहिलं काम करत जात चालतो, त्या कामाला चांगले सहकारी मिळत सोबत येतात आणि मग त्यांच्या सोबतीने आम्ही काम करतो आणि ते बाय डिफॉल्ट त्याच्याबरोबर पद येत असतात. पदासाठी कुठलं आम्ही आतापर्यंत कधी काम केलं नाही, कधी करणार.
नाही, काम केलं, काम करणाऱ्याच काम कोण सांगते, काम न करणाऱ्याला कोण काम सांगत नाही. तुम्ही काम प्रत्येक क्षेत्रात जीव तोडून काम करताय, म्हणून मग कोणतं साहित्य परिषद असेल तिथं तुम्हाला ते पद दिलं जाते. पण सध्या कोणते कोणते आहेत साहित्य परिषदेचे अध्यक्ष आहे काय?
साहित्य क्षेत्रात साहजिकच आहे, गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असल्यामुळं ह्या क्षेत्राशी खूप चांगल्या लोकांसोबत काम करण्याचा योग आला. आणि आता साहित्य भारती जे आहे, अखिल भारतीय साहित्य परिषद, जे 1968चं याचं रजिस्ट्रेशन आहे आणि देशभर या संस्थेचं काम चालतं आणि त्या संस्थेची महाराष्ट्राची शाखा पुरस्कृत असलेली साहित्य भारती, या साहित्य भारतीचा देवगिरी प्रांत मंत्री म्हणून सध्या साहित्य क्षेत्रातला जबाबदारी आहे माझ्याकडं. त्याचबरोबर अमरेंद्र भास्कर बालकुमार मराठी साहित्य परिषद जे आहे त्याचा या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून देखील माझ्याकडे जबाबदारी आहे. अशी साहित्य क्षेत्रातील ही जबाबदारी आहे.
ते मागं मागितल्या आठवड्यात किंवा काही पुरस्कार भेटले, बरेच पुरस्कार भेटले तुम्हाला, कोणते कोणते पुरस्कार काय सांगते आता चालूमध्ये?
गेल्या साधारणतः 1985 पासून मी लेखन करत आलेलो आहे आणि हे लेखन सुद्धा जसं काम मी कुठल्या पदासाठी करत नाही तसं लेखन सुद्धा मी कधी कुठल्या पुरस्कारासाठी करत नाही आणि मला पुरस्कार मिळावा म्हणून त्या दिशेनं कधी प्रयत्न करत नाही. जे काही पुरस्कार मिळालेले आहेत, समजा आतापर्यंत राज्यस्तरीय आणि अखिल भारतीय स्तरावरचे 2 पुरस्कार असे 12 पुरस्कार मला प्राप्त झालेले आहेत. त्या 35-36 वर्षाच्या साहित्य साधनेचा परिपाक आहे. त्याच्यामध्ये आता नुकताच एक ताजं उदाहरण सांगायचं झालं तर गेल्या वर्षी आपण मराठवाडा नव्हे भारत मुक्ती संग्राम हा जो एक ग्रंथ लिहिला होता, मराठवाडा मुक्ती संग्रामच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर, तर त्या ग्रंथाच्या निमित्तानं जे काय लिखाण झालं, जे काय संशोधन करता आलं, हे अनेक लोकांना आवडलं, प्रशासनाला सुद्धा आवडलं, म्हणूनच हा ग्रंथ खुद्द प्रकाशनानं प्रकाशित करण्याचं ठरवलं आणि तो केला त्या पद्धतीनं. आणि साहजिक आहे की हे लिखाण अनेकांना आवडलं, माहिती त्याच्यातली अनेकांना आवडली, म्हणून 3 पुरस्कार याच ग्रंथाला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी एक जो राज्यस्तरीय पुरस्कार आहे तो ज्याला मी माझं आदर्श मानत आलेलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, तर त्यांच्या नावानं जी एक साहित्य अकादमी काम करते त्या अकादमीचा पुरस्कार बाबासाहेबांच्या नावाचा मिळालेला आहे राज्यस्तरीयचा. आणि एक पुरस्कार पुणे येथे या ठिकाणी गेल्या 2-2.5 महिन्यापूर्वी साहित्यरत्न ज्यांना म्हटलं जातं अण्णाभाऊ साठे यांना, त्यांच्या नावाचा एक राष्ट्रीय पुरस्कार देखील याच ग्रंथासाठी मिळालेला आहे. अशा पद्धतीनं चाललं आहे.
मराठवाडा मुक्ती संग्राम कोणतं पुस्तक?
मराठवाडा नव्हे भारत मुक्ती संग्राम, कारण आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम असं म्हणतो, शब्द प्रयोग करतो, परंतु त्या ग्रंथामध्ये मांडणीच अशा पद्धतीने केली आहे की हा केवळ मराठवाडा मुक्ती नाही तर मराठवाडा मुक्त झाल्यामुळं हा खऱ्या अर्थानं भारत मुक्त झालेला आहे.
भारत त्यावेळेस पूर्ण भारत.
म्हणून मराठवाडा नव्हे तर भारत मुक्ती संग्राम असं या पुस्तकाचं नाव.
तुमच्या चांगल्या पुस्तकाला पुरस्कार मिळाले. आता आपल्यासोबत मराठवाडा मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शेळके आलेले आहेत. तुमचा सत्कार त्यांनी केला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा पक्ष फक्त मराठवाडा स्वतंत्र राज्य व्हावं यासाठी पक्षाची निर्मिती झाली. मग आता तुमचा तर मराठवाड्याचा गाढा अभ्यास आहे, मराठवाडा स्वतंत्र राज्य व्हावं का, काय वाटतं त्यावेळी, काय वाटतं?
मराठवाडा स्वतंत्र राज्य व्हावं की होऊ नये हा सर्व अर्थानं हा धोरणात्मक निर्णय आहे. तो शासन प्रक्रियेवर आणि जे काही सत्ताधारी मंडळी असतात, जे काय पक्षीय बलाबल असतात त्याच्यानुसार त्यांच्या इच्छाशक्तीचा हा विषय आहे. तो आपण विषय इथं धाराशिवमध्ये माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना या विषयावर चर्चा करणं तसं योग्य न ठरणार नाही. आता सुरेशजींनी त्यांचा पक्षच त्यासाठी काढलेला आहे तर निश्चितच त्यांचा तो हक्क आहे, अधिकार आहे.
त्या रस्त्याला चालावं लागणार आहे.
तर त्यांना आमच्या शुभेच्छा राहतील.
तर इथं आणखीन बरेच साहित्यिक आहेत. मराठवाडा मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शेळके साहेब, काय काय सांगाल, काय शुभेच्छा काय द्याल बाप्पांना?
बाप्पांना मी शुभेच्छा त्यांच्या वाढदिवसासाठी. त्यांनी जी इच्छा प्रकट केली त्या पद्धतीने बाबा गुच्छ वगैरे न आणता एक आम्हाला वह्या किंवा पेन वगैरे आणणे, जेणेकरून आपण गुच्छ आणल्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, पण ह्या वह्या आणल्यानंतर ह्या वह्यांचा कुठंतरी गरीब मुलांना त्याचा फायदा होतो. हो फार स्तुत्य उपक्रम केलाय, म्हणूनच मला हे वाटल्याबद्दल मी पण एक त्यांच्यासाठी वह्या घेऊन आलो आणि दिल्या. आणि दुसरा प्रश्न तुम्ही करतायत की मराठवाडा मुक्ती मोर्चाचं, तर ते आमची इच्छा आहे की झाले पाहिजे, कारण छोटे छोटे राज्य झाले तर तो विकास देशाचा होणार आहे. आता नुकतंच आपल्या भारतामध्ये परवाच आंध्र प्रदेशमधनं तेलंगणा वेगळं झालेलं आहे, त्याच्या अगोदर उत्तर प्रदेशमधनं उत्तराखंड झालेलं आहे, मध्य प्रदेशमधनं छत्तीसगड झालेलं आहे, बिहारमधनं झारखंड.
छोटं राज्य मोठा विकास.
हा, अशा पद्धतीनंच ही मागणी. आणि स्वतंत्र मराठवाडा ही इच्छा आहे. प्लस काल परवाच माझी मराठवाडा जनता विकास परिषदेवरती जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली, त्याच्यातर्फेही त्यांना शुभेच्छा. तसंच अक्षर मानवचा मी जिल्हाध्यक्ष आहे, त्याच्यातर्फेही त्यांना शुभेच्छा. व ह्या कार्यासाठी आम्ही बाप्पांची आवर्जून मदत घेऊ आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे आम्ही वाटचाल करू, या शुभेच्छा देऊन मी थांबतो.
इथं आणखीन साहित्यिक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
मी राजेंद्र आत्रे, युवराज नळे बाप्पांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. युवराज बाप्पांचं कार्य समाजोपयोगी आणि समाजाभिमुखी असं आहे. साहित्य क्षेत्र, राजकारण ह्या सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांनी अगदी मन लावून काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची समाजामध्ये लोकप्रियता आहे. विशेषतः म्हणजे त्यांनी साहित्यामध्ये अधिक रुची घेतलेली आहे. वेगवेगळ्या पदावरती ते आभूषित आहेत. ही पदं जरी ही केवळ शोभेसाठी असलेली पदं नाहीत, तर ते त्याच्यावरती अगदी जीव ओतून काम करतात आणि त्यांचं हे जे कार्य आहे हे खूप छान आहे, याचा आम्हालाही नेहमी आनंद वाटतो. म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
इथं धाराशिवचे नामांकित कवी शिंदे सर आहेत. सर, काय सांगाल बाप्पाविषयी?
नमस्कार. पहिल्यांदा युवराज बप्पा नळे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा देतो. बाप्पासारखं बहुआयामी नेतृत्व, साहित्य क्षेत्रातलं नाव आणि सर्वात मोठा त्यांचा आधी केले मग सांगितले हा त्यांचा स्वभाव आहे. कुठल्याही कामामध्ये ते स्वतः झोकून देतात आणि त्यांनी सांगितलं की वाढदिवसाला माझ्या वह्या आणा, ज्या वह्या की गरजू मुलांना मिळतील आणि खरोखर एक त्यांचा स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल बाप्पांना आणखी असंच त्यांना अगदी भरभरून आयुष्य लाभावं आणि हो, ही अपेक्षा बाळगतो मी.
असं 100 वर्ष आपण वह्याच आणून देत राहू. तर सर, काय सांगाल?
धन्यवाद.
नमस्कार, मी भागवत उर्फ बाळू घेवारे. सर्वप्रथम युवराज नळे बाप्पा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांची ही वाढदिवस साजरा करण्याची पद्धत आवडली. स्पष्टपणे त्यांनी टीपच प्रसारमाध्यमावर, मग WhatsApp, social media, WhatsApp group असेल, फेसबुक असेल आणि प्रत्यक्ष भेटूनही की तुम्हाला आणायचं असेल तर बफे गुच्छ असलं काही न आणता, बुफे गुच्छ असं काही न आणता वह्या आणा.
सोशल मीडियावर.
आणि ही त्यांची संकल्पना अतिशय मला आवडली. त्यानुसार आम्ही त्यांच्या वाढदिवसाला इतर काही आणण्यापेक्षा सर्व वह्या घेऊन येतो. त्याचा फायदा असा आहे की या वह्या गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांना मिळतात. हा फार मोठा फायदा आहे. म्हणजे वाढदिवस अशा नाविन्य पूर्ण पद्धतीने साजरा करण्याच्या ह्या संकल्पनेला आम्ही पूर्ण अनुमोदन देतो. त्यानुसार अशा प्रकारे आम्ही वाढदिवस साजरा करतो आहोत. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. साहित्य, संस्कृती, शैक्षणिक, पर्यटन, राजकारण अशा विविध क्षेत्रात वावरत असताना सुद्धा अगदी लहानापासून थोरापर्यंत आपलंसं वाटणारे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर आपलं नाव सांगा आणि बाप्पाविषयी काय वाटतं? आज बाप्पाचा वाढदिवस आहे, म्हणजे साहित्यिक मंडळी आली होती, शुभेच्छा दिल्या सगळ्यांनी.
माझं नाव मुकुंद पाटील मेंढेकर. बाप्पाचा मी लहानपणापासून मित्र आहे की कॉलेज लाईफमध्ये किंवा त्याच्या पण अगोदर त्यांना एक दोन वर्षानं की एक वर्षानं माझ्या मागे होता.
ए, लंगोटिया लंगोटिया म्हणायचं कॉलेज शाळेत.
तरी लंगोटियार लंगोटियार पण असं, हा लंगोटियार एकदम. म्हणजे त्याच्यासाठी त्याच्या जे काय आचरण आहे त्याच्या त्या आचरणाला तोड नाही किंवा शब्द पण माणसाला किती आता 5-4 जण तेच बोलले, 6 जण तेच बोलले, 5 जण तेच बोलले, तर मला पण तेच बोलावं लागले. पण त्याच्याही पेक्षा निशब्द असा एवढा विश्वासू आणि जवळचा वाटणारा आणि मित्रांना बांधून ठेवणारा. नवीन मित्र जर आला आणि त्याचा मित्र झाला, मग तो लहान असो, गरिबी असो, गरिबीतून असो अथवा श्रीमंत असो, कलेक्टर पासून ते खाल्या क्लार्क पर्यंत किंवा शिपाईपर्यंत, की बाप्पा कुणाला कमी समजणार नाही, कुणाला मोठा समजणार नाही, ज्याला त्याला जेवढ्या तेवढा. आणि मदत, कुठलीही मदत मागा त्याला. आता मी एकदा माझी अडचण होती कोरोना काळात, रात्री 1ला फोन केला मी की तिथं माणसं अडकलेत म्हणजे तेरला, सांगायचं म्हणजे तुम्हाला तेरला माझी माणसं अडकली होती, बोरची गाडी होती आणि कामगार होते, त्यांना बाहेर पण जाता येत नव्हतं, बाहेरही जाता येत नव्हतं, मध्ये येता येत नव्हतं, गावाच्या काकडेला होते. फक्त मी याला फोन केला, अरे बाप्पा असं असं झालंय, गाडी अडकली. 1ला रात्री फोन केला, त्यानं मला 1:30 वाजता फोन केला पुन्हा वापस की अशा अशा माणसाचा फोन येतो. तर जोक नाही सांगत, सरपंचाचा रात्री 2ला मला फोन तेरच्या की तुमची सगळी व्यवस्था जेवणासहित राहण्यासहित त्या लोकांची केलेली आहे, त्यांना कोरोनाची लागण होऊ नये ही सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे.
काळजी.
मग अजून काय पाहिजे साहेब? बाहेर तर जाता येत नव्हतं, तुम्हाला सांगतो, मी आजारी होतो स्वतः, मला कोरोना होता आणि त्या काळामध्ये मला जाता येत नव्हतं. पण हे एक सुलभ उदाहरण आहे, अशी आणि कितीतरी उदाहरण आहे त्याची. आणि एक बघताना आपल्याला काय वाटतं की बाबा धाराशिवमध्ये एक चौरंगी असा एक आपला मित्र आहे की एक आधार वाटतो. माझ्यापेक्षा लहान आहे तरी सुद्धा त्याचा एक वेगळा आधार वाटतो मला, की बाबा आता गायनामध्ये आम्ही आहेत, मी गायनामध्ये आहे, तो सगळ्या क्षेत्रात आहे, मी फक्त एका क्षेत्रात आहे. त्यानं काय म्हणताय, अष्टपैलू आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व जे आहे ते बाप्पाचं आहे आणि हे न तुटणार आहे.
ते बहुआयामी आहे, बहुआयामी.
समजा त्यानं मला रागावलं बरं का, किंवा मी त्याच्यावर रागावलो, तर आमचा राग जास्तीत जास्त अर्धा तासाचा असतोय, कटतच नाही फोन केल्याशिवाय. पहिला फोन माझा वाढदिवसाला माझा असेल त्याला अजून सुद्धा, कारण रात्री फोन किंवा कधीही तुम्ही, अरे मला काल म्हणलं, अरे काल माझा वाढदिवस नाही, अरे महापुरुषाचे वाढदिवस हे सप्ताहभर असतात म्हणलं, तुझा आजपासून सुरू झाला का नाही? महापुरुष म्हणजे एक सांगा तुम्ही साहेब, आपल्याला प्रपंचातून टाइम काढणं किती अवघड आहे हो. हा माणूस, मुलगी हैदराबादला, मुलगा पुण्यात, आणि आता वहिनीने पण मला सांगितलं की ह्याचे सासू सासरे आजारी आहेत बरं का. काल आमच्या घरच्यांचा फोन झाला होता, त्यावेळेला ह्यानं एवढं सवड कशी काय काढते मला ह्याची. आणि प्रत्येक क्षेत्रात तो PhD व्हायला असेल, तो पर्यटनाचं काम करतो, संगीतातलं काम करतो, माणसं बांधून ठेवायचं काम करतो तो. कितीतरी माणसं त्याने बांधून ठेवलेले आहेत की नुसतं नाव जरी सांगितलं त्याला तर संपलं बाप्पा. मी युवराजच्या बाप्पावर आलो, मी बाप्पा म्हणत नाही त्याला, कधी म्हणत नव्हतं. ती मला मुकुंद म्हणून हाक मारित नव्हतं कधी, इतके आम्ही जवळचे दोस्त आहेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, माझी गरिबी होती त्यावेळेला मला आठवतंय, त्यानं मला स्टुडंट डेला बूट नव्हता 11वी कॉलेजला, तर त्यानं मला तसंच देऊन टाकला होता, राहू दे, जा. त्याची सुद्धा एवढी नव्हतं, पण एक त्याची एक मन माणसाचं कसं असतं माहिती का, पैसा आला माणूस थोडं वर जातो आणि सगळं विसरून जातोय, पण ह्याचं तसं नाही. एकदा माणूस जोडला जोडला तर माझ्या तर तोडणं कठीण नाही. त्यानं तर मला तोडलं तर ते पण तोडू शकत नाही मला, पण मी तर त्याला तोडू शकत नाही कधीच नाही. पाहिजे लवकर आलो मी आता.
ही दोस्ती तुटायची नाही, तुटायची नाही.
ही दोस्ती तुटायची नाही.
तर असे एक बहुआयामी आणि सर्व क्षेत्रात अग्रेसर, तळमळीनं काम करणारे युवराज बप्पा नळे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं समय संघर्ष न्यूज चॅनलकडून सुद्धा हार्दिक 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 शुभेच्छा.
धन्यवाद.